चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. मुगाची डाळ बघा छानसं असं शिजवून घेतले मी. आता ह्याचं बनवणार आहोत आपण वरण. वरणासाठी घेतलं मी कोथिंबीर धुवून चिरून घेतली, आणि लसूण आणि कढीपत्ता आणि 4 मिरच्या, लाल मिरच्या. आता आपण फोडणी करणार आहोत. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता टाकत आहोत आपण मोहरी 1 चम्मच, जिरे 1 चम्मच. त्यानंतर टाकणार आहोत कढीपत्ता, जिरे तडतडले छान, लसूण, 4 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. आता टाकणार आहोत चिमूटभर हिंग, अर्धा चम्मच हळद, मीठ, 1 चमच धना पावडर, आता टाकणार आहोत आणखीन थोडंसं पाणी. आता ह्याच्यात टाकणार आहोत राहिलेली कोथिंबीर. एक 10 मिनिटं उकळून घेणार आहोत आपण. 10 मिनिटांनी रेडी होईल आपली भाजी.